आनंदाचा क्षण आहे. क्षणाचं महत्व किती आहे पहा. क्षणाला महत्व दिलं नाही तर ज्ञान प्राप्त होत नाही आणि कणाला महत्व दिलं नाही तर धन प्राप्त होत नाही. या विश्वामध्ये विद्येला आणि धनाला महत्व आहे. तुमच्याजवळ धन नसेल तर तुम्हाला किंमत नाही आणि तुमच्याजवळ विद्या नसेल तर तुम्हाला किंमत नाही. म्हणून या दोन गोष्टीपैकी एक गोष्ट तरी आपल्याजवळ असली पाहिजे आणि त्या दोन्ही वस्तू प्रदान करणारी शक्ती म्हणजे गुरुतत्व आहे. आणि त्या गुरुतत्वाचा आज वर्धंती दिन, वाढदिवस, जन्मोत्सव, पट्टाभिषेकाच्या अष्टम वर्धंती दिन संपन्न होतोय. म्हणून आज गिरगाव नगरी तथा गिरगाव पंचक्रोशीतील समस्त भाविकांच्यासाठी आज दिवस सोनियाचा झाला उदय भाग्याचा, झाला उदय भाग्याचा. मानवीय जीवनामध्ये ज्ञान प्राप्त असावं, परंतु ज्ञानाच्या मुळाशी प्रेमाचा ओलावा असावा. व्यक्तीच्या जीवनामध्ये ज्ञान असेल आणि त्या ज्ञानाला प्रेमाचा ओलावा नसेल तर ते ज्ञान शुष्क मानलं जातं. आणि व्यक्तीच्या जीवनामध्ये उपासना असेल आणि ज्ञान जर नसेल तर ती उपासना सुद्धा शुष्क मानली जाते. आणि म्हणून ज्ञान विभूषित, उपासना विभूषित, कर्म विभूषित गुरुवर्य गुरुपादेश्वर शिवाचार्य गुरुमाऊली यांचा आज वाढदिवस आहे, यांचा आज पट्टाभिषेक वर्धंती दिन आहे. म्हणजे आज गिरगाव नगरीमधील समस्त भाविक सद्भक्तांचं जीवन कसं आहे, आपल्या सर्वांच्या जवळ मोबाईल आहे. मोबाईल आहे, परंतु मोबाईलमध्ये जर सिम नसेल तर त्या मोबाईलचा काय उपयोग आहे का? तसं आज गिरगाव नगरीमध्ये भक्त आहे आणि त्या भक्तांच्या हृदयामध्ये गुरुमाऊलींचं जर नाव नसेल तर सिम नसलेल्या मोबाईल सारखं काम होणार आहे. आणि म्हणून आपलं जीवन कृतार्थ करायचं असेल तर शंकराचार्य एका ठिकाणी बोलतात, ततक्किम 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 ततक्किम. अरे त्या धनाचा काय उपयोग, त्या पदाचा काय उपयोग, त्या गौरवाचा काय उपयोग, ज्या व्यक्तीच्या हृदयामध्ये गुरु ध्यान नाही, ज्या व्यक्तीच्या